ऋतुचक्र. लेखिका दुर्गा भागवत. वाचक स्वर डॉक्टर aditikalmekh. प्रकरण चैत्रसखा वैशाख. वैशाखाचा महिना वास्तविक चैत्रातच गुंफलेला. बाह्य सौंदर्याचा वरवरचा सारा साज लगेच दिसतो, तरी पण उन्हं जास्त तापतायत. दिवस मोठाले होत आहेत. मध्यरात्रीच्या प्रहरी वाऱ्याचा निश्वास रोखून सृष्टी अगदी स्तब्ध उभी असते. नक्षत्रांचं तेजही मंदावलं आहे. शुक्र, गुरु, मंगळ हे तारे हिवाळ्यात जसे दृष्टीला हुकमीपणाने खेचून घेत तसं आता होत नाही. दिवसा ऊन नकोसं असलं तरी सूर्याच्या दिव्य तेजाचे झोत चहूबाजूंनी आपल्याला वेढून टाकत असतात आणि रात्री मन चंद्रदर्शनाकरिता आतुर होतं. चैत्र वैशाखातल्या दाट आणि शीतल अशा पौर्णिमेच्या चांदण्यांचा स्पर्श जितका सचेतन आणि जीवनदायी वाटतो तितका शरद ऋतूतल्या पौर्णिमांचा वाटत नाही. शरद ऋतूतल्या थंड रात्रीतला तो चंद्रप्रकाश कुठून तरी लांबच्या अज्ञात स्वर्गीय ठिकाणाहून आलेला वाटतो. पौर्णिमेच्या चांदण्याची बरसात सदाच मोहक असली तरी चैत्र वैशाखातल्या या रात्रीतली आल्हाददायकता दूरची वाटत नाही, अगदी पार्थिव वाटते ती. कारण आता शरीर शीतलतेचीच प्रतीक्षा करत असतं. बाहेरची शीतलता शरीराला लपेटून टाकते, त्याच्याशी एकजीव होते. दुपारच्या उन्हानं दिपलेले डोळे आता चांदण्यातला छायाप्रकाशाचा खेळ आतुरतेने पाहतात. अगदी उजाड स्थानं सुद्धा आता किती रमणीय दिसतात. जे स्थान झाडझुडपं नसल्यामुळे दिवसा वृक्ष वाटतं तेच चांदण्यात अतिशय सुखकर वाटतं. रस्त्याने जाताना चंद्र सतत आपल्या मागे येत असतो. घरात कामात गुंतलं असताना तिष्ठत वाट पाहत कुठल्या तरी झाडाच्या माथ्यावर अडकून पडल्यासारखा उभा असतो तो. तुम्ही झोपी जा आणि पौर्णिमेच्या रात्री केव्हाही जाग आली की खिडकीबाहेर नजर टाका बरं. आकाशात कुठंही असलं तरी ते चंद्रबिंब तुमची वाट पाहतच अजूनही उभं आहे असं तुम्हाला वाटेल. सकाळी उठा आणि खिडकीतून डोकावा. तुम्हाला आणि उगवत्या सूर्याला हसत अखेरची सलामी देऊनच ते फिकं मोतिया रंगाचं चंद्रबिंब अदृश्य होईल. वैशाखी पौर्णिमेच्या घनदाट चांदण्यात आणि त्या चंद्रबिंबात सर्व संवेदना तरल करण्याचं अद्भुत सामर्थ्य आहे. खरं पाहिलं तर अश्विनापासून ज्येष्ठापर्यंतच्या साऱ्याच पौर्णिमा मोठ्या मनोज्ञ असतात. तिथी तिथीच्या चंद्रकलांच्या, पौर्णिमेच्या प्रफुल्लित तेजाच्या आणि ढगाने गढूळ झालेल्या आणि नितळ काळोखाने दाटलेल्या अमावास्यांच्या काळ्या सौंदर्याचा परिणाम भारतीय संस्कृतीत अगदी खोलवर गेलेला आहे.
ती कोजागिरी, ती त्रिपुरी पौर्णिमा, ती उन्मादक होळीची पौर्णिमा, चैत्रातली हनुमान जयंतीची पौर्णिमा, वैशाखातली बुद्ध जयंतीची पौर्णिमा आणि ज्येष्ठातली वटपौर्णिमा किती भिन्न आदेश त्या देतात, केवढं कथाविश्व रंगवतात. यातली कुठली जास्त मोहक, कुठली कमी हे कसं मोजायचं? पण कमी जास्तीचा प्रश्न येतो तरी कुठं? प्रत्येक पूर्ण चंद्राला त्या त्या महिन्यातलं वातावरण वेगळंच रम्यपण देत असतं. आपापल्या संवेदनशीलतेप्रमाणे आपला लोभ काही ठिकाणी अधिक गुंतून पडतो एवढंच. असाच लोभ मला उन्हाळ्यातल्या पौर्णिमांबद्दल वाटतो. फाल्गुनापासून ज्येष्ठापर्यंतच्या चार पौर्णिमांमध्ये सृष्टीच्या विकसनाबरोबरच चंद्रसूर्याच्या तेजाचे खेळ शिगेला पोचलेले असतात. शरद पौर्णिमांचे आकर्षण पहिल्या पावसाळी महिन्यांच्या अंधुकतेमुळे फार वाढतं आणि म्हणून त्या अविस्मरणीय झालेल्या आहेत. पण खुल्या निरभ्र रात्रीतल्या एकामागून एक येणाऱ्या आणि जाणाऱ्या चांदण्या रात्री त्यांच्या शीतलतेमुळे मला नेहमी गुंगवून टाकतात. कुठे कुठे रातराणीचे फुललेले तुरे त्या चांदण्या रात्रींना सुगंधित करतात. कधी कुठं मोगरा, कुठं सायली. दिवसा उन्हाने तलखली झाल्यामुळे रात्रीच्या वेळी येणाऱ्या आणि ज्येष्ठापर्यंत उत्तरोत्तर वाढत जाणाऱ्या वाऱ्याच्या झुळका या चांदण्या रात्रीचं रूप, गंध आणि स्पर्श सचेतन करून त्यांना एक निराळच व्यक्तित्व देतात. रात्रीदेवीचं चांदण्यानं फुललेलं मन जणू तुमच्याशी गुजगोष्टी करायला बघत असतं. मागच्या स्मृती, पुढची स्वप्न आणि आजच्या घटकेची सुखदुःख साऱ्यांना ती सारख्याच कोमलतेने स्पर्श करत जाते. पण प्रथम कोमल भासणारा हा स्पर्श नेहमीच सुखावह असतो असं नाही. नको वाटत असलेल्या आठवणींच्या अनेक अडगळी देखील या कल्पनांनी भारावलेल्या क्षणी अधिक मोठ्या होऊन सतावू लागतात. वैशाखी पौर्णिमेत या साऱ्या पौर्णिमांच्या सौंदर्याचं सार एकवटलेलं मला भासतं. तिचा स्पर्श जवळजवळ माणसाच्या स्पर्शासारखा मला सचेतन वाटतो. मोगरीच्या फुलांचा सुगंध वाऱ्याच्या झुळकांबरोबर झेपावत येतो तेव्हा आपली सारी पुष्पसृष्टी वसंताने या पौर्णिमेच्या साफल्यासाठी सजवली होती असं वाटतं. मदनबाणाचं फूल हे वैशाखाचं मानचिन्ह. जाई, जुई, मोगरा, सायली, मदनबाण या फुलांमधला सुगंधाचा परम उत्कर्ष याच महिन्यातला. वसंताच्या गंधसृष्टीचं पूर्ण वैभव वैशाखामधलंच. पण एवढंच कशाला? जे जे म्हणून वसंताचं आहे त्याला त्याला पूर्णत्व आणि अखेरीस विराम देण्याचंही काम वैशाखाचंच आहे.
चैत्राचा हा सखा त्याचं कार्य पूर्ण करतो, परंतु सौंदर्याची जी विकलावस्था चैत्र सहन करू शकतो ना, तीही हा ज्येष्ठाशी सहमत करून सृष्टीच्या तालाचा नूर सांभाळण्यासाठी उघड्या डोळ्यांनी घडवून आणतो. फिरून पानं सापासारखी टप टप गळताना दिसतात आणि हे पाहून वैशाखही मेघमालेआड अदृश्य होतो आणि ज्येष्ठ अवतरतो. शिरीषांच्या फुलांचा बहर उतारायला लागला तरी आता त्याच्या पानांच्या अंतरंगात एक विलक्षणच उकळी फुटल्यासारखी वाटते आहे. चैत्रातला कोवळा पोपटी रंग होता तोपर्यंत हे झाड इतर झाडांच्याच मेळाव्यात एकवटलेलं होतं, पण वैशाखात ही पानं काळसर हिरवी झाली. दिवसभर उन्हाच्या भरातही फुलं आणि पानं ताठपणे नाचत असतात, पण संध्याकाळ झाली की जादूची कांडी फिरावी अशा तऱ्हेनं ह्या झाडाची पानं लाजाळूच्या पानाप्रमाणे मिटून जातात. वारा असला तरी त्यांची दळं उमलत नाहीत. या भव्य गगनचुंबी वृक्षांच्या पानांचं हे संकोचलेलं स्वरूप पाहून मोठी गंमत वाटते मला. चैत्रात पालवीत ताठपणा नव्हता तेव्हा पानांची उघडमीट इतकी स्पष्ट जाणवत नव्हती, पण आता हे स्पंदन पुष्कळ वेळ रेंगाळणाऱ्या सायंप्रकाशात फार जाणवतं. शिरीषाच्या पानांचा हा संकोच पाहिला की आपल्या मनातही काळोखाबद्दल एक प्रकारचं भय उद्भवतं. आजूबाजूची प्रफुल्लता पाहण्यास सरावलेलं मन प्रकाशाची अपेक्षा करतं. चांदण्यांचा मिणमिणा प्रकाश मनाला उल्हसित करू शकत नाही. पिठूर चांदणं हवं असतं. झाडांवरचा फुलांचा रंगहीन आविष्कारही चांदण्या रात्री नजरेआड करावा असं वाटत नाही. वैशाख आला आणि चैत्रामध्ये मुकं असलेलं गुलमोहराचं झाड बघा किती पालवलं. हर्षभरानं पुलकित झालं आणि पानांपेक्षाही हिरव्या कळ्यांचे आणि तांबड्या फुलांचे मनोहर गुच्छ डोक्यावर नाचू लागले. ज्येष्ठात त्याचं पुष्पवैभव अपार खुलेल. ज्या गुलमोहरांना फुलांचं पीक अमाप येतं त्यांची पानं पार उशिरा येतात. कधी कधी तर वैशाखा अखेरपर्यंत ती उघडीच असतात आणि मग पावसाळ्याच्या तोंडी एकदम फुलतात. ज्या झाडांना फुलं फार धरत नाहीत ना, त्या बालवृक्षांवर मात्र आता पानांची दाटी झालेली दिसते. पानं धरलेली कुठल्या झाडाला शोभत नाहीत. परंतु एकदा रस्त्याने जाताना मी अशीच दोन खुरटी गुलमोहराची झाडं पाहिली. आजूबाजूची झाडं मस्त माजलेली होती. ती पाहून या झाडांचा तो न नट रडवा नूर माझ्या मनावर चांगलाच परिणाम करता झाला.
जाता येता मी त्या झाडांकडे नेहमी पाहते, पण प्रत्येक वेळी त्या झाडांचं दर्शन मला अधिकाधिकच केविलवाणं आणि भकास वाटत राहतं. पानं गळली होती तेव्हा बाकीच्या झाडांच्या फांद्या काळ्या शाईनं काढलेल्या सुंदर रेषाचित्रांप्रमाणे आकाशाच्या पार्श्वभूमीवर शोभत होत्या. पण ही खुरटी झाडं, त्यांच्या फांद्या वरपासून खालपर्यंत मनोभंग होऊन खांदे वाकलेल्या माणसाच्या निर्जीव हातांप्रमाणे कशातरीच खाली लोंबत होत्या. एकही डहाळी दुसरा भाव दाखवतच नव्हती. शेजारी शेजारी असलेली ही दोन रडवी झाडं एकमेकांना दिलासा देत होती. पुढं त्यांना पालवी धरली, झाडं पानांनी भरली, तरी तो हिरवा सास पेलून धरण्याची हिंमत त्या शक्तिहीन सांगाड्यात राहिली नाही, असंच त्यांना पाहून अजून वाटतं. संध्याकाळच्या वेळी वाढत्या अंधारात ही दोन झाडं पाहिली ना की मन अत्यंत उदास होतं. क्वचित फुलं धरली तरी त्यांचं ते हसणं भकास आणि भयान वाटतं. फुलमोगऱ्याची पिवळी फुलं धारण करणारी ऑस्ट्रेलियन झाडं चौफेर बहरलेली आहेत. तसेच कोंबडीच्या अंड्यांच्या आकाराच्या आणि रंगांच्या कळ्या आणि नागचाफ्याप्रमाणे फुलं लागणारी ऑस्ट्रेलियन झाडंसुद्धा अनुपम शोभेनं नटलेली आहेत. देशी आणि ऑस्ट्रेलियन बहाव्याची झाडं आता किती सुंदर दिसतात म्हणून सांगू. पिवळ्या गुलाबी फुलांचे प्रचंड घोसच्या घोस झाडभर लटकतायत. ज्येष्ठाच्या अखेरपर्यंत हे वैभव राहील. भाव्याच्या फुलांच्या सौंदर्याची मला अपार आसक्ती वाटते, विशेषतः देशी भाव्याच्या पिवळ्या जर्द फुलांची. चार पाकळ्यांची पिवळी धमक आणि मखमली काया असणारी ती निर्गंध फुलं, त्यांच्या त्या टपोर वाटोळ्या कळ्या, एक एक सुट्टी पाहिली तरी मनोरम दिसतात, पण दोन हातांच्या मिठीत मावणार नाहीत इतके जाड आणि पाच सात फूट लांब असे त्यांचे घोस झाडावरून खाली लोंबताना पाहिले की निसर्गाच्या पिवळ्या रंगाचा सारा मुलायमपणा त्या झाडावर साकार झालाय असं वाटतं. मुंबईत ही झाडं पाहून मला पुष्कळ वर्षांपूर्वी नाशकाला गोदाकाठी निर्जन कपारीत उगवलेल्या बहाव्याच्या ठेंगण्या ठुसक्या झाडांच्या अतुलनीय पुष्पवैभवाची सारखी आठवण होत राहिली. फुलांचे ते टोलेजंग नैसर्गिक हार झाडावरून नदीकाठच्या मऊ मातीत स्वच्छंद लोळत असायचे त्या दिवसात. हारोहारी फुलं लागणं हा शब्दप्रयोग आपण नेहमी वापरतो, पण हारोहारी फुलं कशी लागतात ते देशी भाव्याचे फुलोरे पाहिल्या वाचून समजणार नाही कोणाला. किती थंड, सुखकारक आणि मृदुस्पर्श असे त्यांचा. झाडांवरची इतर पानं फुलं झुळका झुळकांबरोबर नाचत असायची, पण मातीशी हितगुज करायचा छंद लागलेली ही फुलं मेळाव्याने परम गांभीर्य धारण करून काळ्या मातीला आपल्या पिवळ्या सौंदर्यानं भूषित करण्यात कृतार्थता मानत असायची.
आषाढात भाव्याच्या शेवग्याच्या शेंगांसारख्याच लांब आणि गोल शेंग्या शेंगा काळ्या होऊन पडतात. भाव्याच्या शेंगा म्हणजे गावढ्यातल्या मुलांच्या बिनपैशाच्या मनुका. शेंगा फोडल्या की त्यांचा चमत्कारिक उग्रवास आणि चपट्या वाटोळ्या बियांना चिकटलेला चिकट काळा लिबलिबीत गीर बाहेर पडतो. वास सोडला तर तो रुचीला मधुर लागतो आणि मिळतोही मुबलक. तशीच ती अतिनाजूक केसरांचीच बनलेली बाभळीची फुलं. काटेरी आणि गावंढ्या झाडावरच जन्मायचं असं ललाटी लिहिल्यामुळे ती लोकादराला पात्र होत नाहीत. कुठेतरी आडोशालाच ते दिसतात. गुलाबाचे काटे आपण विसरतो, फूल स्मरतो, पण गुलाबाचा तो वर्ण, रूप, गंध सारच न्यारं. तसं या साध्यासुध्या फुलाचं नाही. तरी पण वसंत वैभवात हे झाडही आपला पुष्पबहार निसंकोच प्रदर्शित करताना पाहून मन प्रसन्न होतो, यात अजिबात शंका नाही. बाभूळ हे माळरानातलं झाड. दख्खनच्या माळरानातली ती काही खुरटी, काही मोठी बाभळीची झाडं बहरून गेलेली पाहिली रे पाहिली की वद जादूगारिणी तेव्हा मारलीस फुंकर कसली, ओसाड माळ हा सारा पुष्पांनी भरून गेला, या रेंदाळकरांच्या पद्यपंक्ती माझ्या मनात घुमू लागतात. ते प्रेमगीत आहे हे मी विसरून जाते. जणू काही माळरानच प्रफुल्ल बाभळीला उद्देशून हे उद्गार काढत आहे असं मला वाटतं. ही झाली साध्या बाभळीची गोष्ट. पण देवबाभळीचं किंवा केसुर्डीचं फूल फुललं की त्याचा वास फरलांगा फरलांगाभर पसरतो. ते टपोर अनुपम केशरी वर्णानं नटलेलं गोंड्यासारखं फूल जरा हातात तोडून घेतलं की त्याच्यातून हळदीच्या कणांसारखी होणारी सुगंधी रेणूंची वृष्टी आणि त्याचा तो अतिमधुर, उत्तेजक आणि सुगंध किती म्हणून वर्णन करावं. मोगरा, निशिगंध, रातराणी, सायली या साऱ्या फुलांची गंधाची बरसात संध्याकाळपासून पहाटेपर्यंत चाललेली असते. पण देवबाभळीचं फूल भर दुपारी सुद्धा आनंदी सुगंधमय उच्चवास टाकत असतं. शिवाय बकुळी सुरंगीप्रमाणे सुकलं तरी त्याचा सुवास कायमच असतो. डोक्यात घातलं तर दिवस दिवस केसांना त्याचा वास लागलेला राहतो. उद्यान पुष्पांना आपल्या गुणांनी मागं टाकणारं नसलं तरी त्याची सर्वथैव बरोबरी करणारं कोणतं पुण्य असेल तर ते बाभळीचंच, या देवबाभळीचंच. त्यांची वेणी करा, फुलं पहा कशी एकमेकांमध्ये मिसळून जातात ती. देवबाभळीच्या फुलांची देठ एकमेकांमध्ये गुंफून किंवा सुतात गुंफून केलेली वेणी मला कायम एखाद्या अलंकारासारखी भासते. शहरातल्या बागांमधून ही झाडं का लावली जात नाहीत याचं मला नेहमी नवल वाटतं.
खुरचाफ्याची झाडं चैत्रातच फुलली, परंतु आता त्यांचं सौंदर्य अगदी शिगेला पोचले बरं. वैशाखाच्या दुपारच्या कडकडीत उन्हातच फुलण्याचा अट्टाहास करणाऱ्या या खुरचाफ्याच्या झाडाचं मला नेहमी कौतुक वाटतं. बाकीची फुलं सांज सकाळी फुलतात, तर हे आपलं दुपारचं ऐन मध्यान्नीलाच उमलतं. या झाडाकडं पाहिलं की पंचाग्नी साधनाच्या तपातच जिचं सौंदर्य प्रेमाच्या कोवळीकीमुळे अत्यंत खुल्लं होतं म्हणून म्हणतात, त्या पार्वतीची मला आठवण होते. दुपारच्या दुसऱ्या प्रहरात फुलणारी गुलबक्षीची फुलंही अशीच. वैशाखाचं दुपारचं ऊन खाऊनच कळ्यांचं तेज वाढीला लागतं. सुगंधाचं भांडार परिपूर्णतेला येतं. मग ती उमलोत केव्हाही. वैशाखाच्या प्रखर उन्हाने तापलेल्या दुपारीसारखंच चैतन्य वाढवणारं वातावरण दुसरं नाही असं झाडांच्या या वेळच्या फलपुष्पांनी भरलेल्या रूप रसगंधांनी परिपूर्ण झालेल्या स्वरूपावरून मग वाटत राहतं. पक्ष्यांच्या आवाजातलं माधुर्य, त्यांच्या शरीरातलं लवलव करणारं ते चापल्य आता पराकोटीला पोचलेलं असतं. भर दुपारी खुरईचं ते रानझाड पहा, कसे आपले चारदरी लहानशा पण लांब आणि जणू साखरेचाच पाक आत भरलेला आहे अशा देठांच्या फुलांचे मोठाले वाटोळे गेंद घेऊन उभं आहे ते. काळे भोर भुंगे त्यांच्या भोवती रुंची घालतायत. त्यांचा गुंग गुंग आवाज यावेळी जसा वातावरणात घुमतो तसा इतर वेळी कधीही आढळत नाही. तशीच ती चिनी जास्वंदीची फुलं खाली तोंड करून लोंबतायत आणि काळ्या रंगाची चिमणीपेक्षाही फार लहान अशी ती फुलचुकी फुलावर बसून पहा कशी अंगाला मुरड घालून खालच्या बाजूने उलटी होऊन आपली सुईसारखी लांब आणि बारीक चोच फुलाच्या नळकांडीत अलगद खुपसून मध खाते. अधूनमधून गायन चाललंच आहे. फुलपाखरांनी आणि भुंग्यांनीच मधाचा आस्वाद घ्यावा, पक्ष्यांना त्याचं काय, असं कविवचन आहे. पण फुलचुकी किती हळुवारपणे फुलाला जरा सुद्धा न दुखवता मधाचा आस्वाद घेते, सरस तेवढंच चुंबत जाते, हे प्रत्यक्ष पाहिल्याशिवाय समजणारच नाही. या वैशाख महिन्यात कावळ्यांचं संसारीपणही बहरलेलं असतं. प्रणय रंगलेले असतात, वात्सल्य उमलत असतं. वैशाखाच्या प्रतिपदेची ती पहाट होती. मध्यरात्री गार ओरेवाले वाह ओले वारे वाहत होते. आकाशात अचानक अभ्र दाटून आली होती. पावसाचे चार थेंबही गळून सुक्या मातीतून गंधाचे लोट उठवून निघून गेले होते. सकाळ झाली तरी ढग रेंगाळतच होते. वैशाखातला तो भक्क उजेड मागे पडला होता. उकाडा थांबला होता. वाऱ्याच्या गार झुळका लांबून गारवा घेऊन येत होत्या. या अनपेक्षित बदलामुळे, वादळाच्या चिन्हांमुळे पाखरं सुद्धा चेतावल्यासारखी दिसत होती.
वैशाखात अगोदरच पक्ष्यांची आणि कीटकांची चळवळ पराकोटीला पोचलेली असते आणि आज हा अचानक झालेला बदल पाहून तर त्यांच्या सुरात आनंद, भय, प्रणय सारे सारे भाव अगदी एकवटून वाहत होते. पावसाळ्यात तर पक्ष्यांची घरं पूर्ण होऊन अंडीसुद्धा फुटलेली असतात, पण अजून तर कुणाकुणाची घरंही आकाराला आलेली नव्हती. मग का बरं नाही होणार त्यांची धांदल? खिडकीतून पहाटेच्या धूसर आवरणातून झाडाझाडावर चाललेली पाखरांची गजबज आणि धावपळ मी पाहत होते. समोरच्या ठेंगण्या घराच्या टाकीच्या उंच दांडीवर एक कावळा येऊन बसला. पाठीमागून त्याचा जोडीदार आला. दोघांचे आनंदाने भरलेले चित्कार हवेत घुमले. आज जणू काही वातावरण बदललं तसं त्यांचे नेहमीचे भावसुद्धा बदलले होते. आपण काय करतो याची शुद्ध ते नेहमी संयमानं वागणाऱ्या पाखरांना राहिलीच नाही. निसर्गातल्या बदलाबरोबर निसर्गाने त्यांच्या सर्व प्रेरणांचा कब्जाच हिरावून घेतला. या दिवसातील एकच एक प्रणयाची उर्मी तेवढी तेवती ठेवली. त्या कावळ्यांचे इतर पाखरांप्रमाणे आज त्या उंच जागेवर मिलन झाले आणि क्षणभरात ती दोघं दुसऱ्या गर्द झाडाच्या कुशीत घुसली आणि मग ती थोड्या वेळाने फिरवून बदामाच्या झाडावर गंभीरपणे येऊन बसली. मी पाहिलं तो त्यातली ती बसक्या तोंडाची वाकड्या चोचीची कावळी तर माझ्या परिचयाचीच दिसली. इतर कावळ्यांची घरं बरीच बांधूनही झाली होती आणि यांचा कशाला काही पत्ताच नव्हता. म्हणून का ती सगळी धांदल, तो बावळटपणा, ती गडबड? असंच असावं, कारण दोन तीन दिवसांनी काडी काडी जमवून ती दोघं आपलं घरटं बांधू लागली. एवढं मोठं झाडाचं बेचकं, त्यात त्या एवढ्याशा कांड्या बसेनात. पहिल्याने एक काडी ठेवावी आणि ती कोसळावी. दोन दिवस एक मोठीशी काडी हुडकून ती ठेवायलाच यांना लागले. मग दुसरी काडी आली, तिचीही तीच तऱ्हा. पाच सात काड्या आणि मग सारच कोसळलं. फिरून झाली श्री गणेशाला सुरुवात. आठ दहा दिवस हेच चाललं होतं. पाच सात काटक्या बसवाव्या आणि मग सारं कोसळावं. फिरून ती दोघं कांड्या ठेवीत त्या अशा वेडावाकड्या तऱ्हेने की त्या अचूक कोसळाव्याच. कावळ्यांच्या घर बांधण्याच्या या पहिल्या टप्प्यावरूनच कावळ्याचं शेणाचं घर वाहून गेल्याची प्रसिद्ध कथा निर्माण झालेली असावी. पुष्कळदा वाटे की आपणच जावं आणि त्या काड्या बेचक्यात व्यवस्थित रचून द्याव्या. पण त्या कावळ्यांची चिकाटी जब्बर बरं का. सात आठ तास दररोज खपून त्यांनी अखेर पंधरवड्यात घर तयार केलंच. एकदा खालची बैठक जमली आणि मग दोन दिवसात घरटं पूर्ण झालं. मग कापूस, पिसं, सुकी पानं गुंतवळ नेण्यासाठी ते धडपडू लागले. मला चांगलं आठवतंय, गतवर्षीच एक कावळा गुंतवळ उचलून नेत असताना त्याची बोटं तिच्यात गुरफटली.
घरट्यापर्यंत तो पोचलाच नाही. झाडावर बसून तोंडातली गुंतवळ त्याने पायात पकडली आणि तो चोच साफ करू लागला. इतक्यात त्याची बोटं तिच्यात गुरफटली. त्याने जशी जशी धडपड करावी तसा तसा त्याचा पाय अधिकच गुंतला जावा. त्याचा जोडीदार बाजूला घुटमळला, पण ही भयंकर गुंतागुंत सोडवायला तोही असमर्थ ठरला. निसर्गाने पाखरांना या संकटातून मार्ग काढायची बुद्धी दिलेली नसावी कदाचित. दुसरेही असंख्य कावळे तिथे जमून त्यांनी भयंकर कावकाव केली, पण त्याला त्याचा बिचाऱ्याचा काय फायदा? शेवटी धडपडत असताना तो त्या गुंतवईचे फांदीभोवती वेढे पडून उलटा टांगला गेला आणि प्राणाला मुकला. दोन तीन महिने त्याचं धड तसंच झाडाला लटकत होतं. तिथंच ते सडलं आणि अखेर झडून गेलं. आणि ती तंगडी मात्र लोंबकळताना दिसत होती. पुढं पावसाच्या भयंकर माऱ्यानंतर तीही गेली. तेव्हापासून अजून त्या झाडावर घरटं बांधण्याचा हिया कावळ्यांनी या साली केलाच नाही. नेहमीची ती वसाहत आता रिकामी झालीय. परंतु या दृश्यांबरोबरच आपल्या चिरसौंदर्याने माझ्या मनावर कोरली गेलेली आणखी दोन दृश्य आहेत. तीच ती वाकड्या चोचीची कावळी आणि तिचा तो नर. कितीदा तरी ते एकमेकांची चुंबनं घेताना दिसतात. एरवी कावळे एकमेकांना घास देतात, पण हा नर विशेष रंगेल आहे. पंख फडफडवत आर्त स्वर करत तो तिच्या उघडलेल्या चोचीत चोच घालतो. मग फिरून उडतो तेव्हा मादीही विशिष्ट आवाज काढते आणि फिरून पंख फडफडवत तिच्याकडे जाते. तसेच नाक्यावर एक विलायती भाव्याचं झाड आहे. त्याच्या लांब लांब फांद्या तजेलदार गुलाबी फुलांनी बहरलेल्या आहेत. प्रत्येक फांदी म्हणजे एक अतिभव्य पण तितकाच नाजूक फुलोरा आहे. आणि त्या साऱ्या फुलोऱ्यांच्या मध्यभागी एका बेचक्यात कावळ्यांचं अर्धवर्तुळाकृती घरटं आहे. कावळी घरट्यात असते, कावळा बाहेर. त्या गुलाबी रंगाच्या पसाऱ्यातला तो घरट्याचा काळसर ठिपका, त्याच्यावरचा तो पक्षाचा काळा कुळकुळीत ठिपका आणि फांदीवरचा तो नराचा ठिपका पाहिला म्हणजे या काळ्या ठिपक्याशिवाय गुलाबी गेंदांच्या सौंदर्याला परिपूर्णताच आली नसती असं मला वाटतं. कावळ्या चिमण्यांची दृश्य सवंग असल्यामुळे ती आपल्याला न्याहाळता येतात, पण त्यांनीच वसंत वैभवाला पूर्णता कशी येणार? वैशाख लागला आणि बुलबुलांचे गळे मोकळे झाले. ताज्या सुरेल बोलताना घेऊन हे अव्वल गवय्ये गाऊ लागले. पहाट झाली की कधी आंब्याच्या तर कधी शेवग्याच्या तर कधी शिरीषाच्या ढाळीवर बसून मुक्त मनाने हे काळे पण अतिशोभिवंत पाखरू वर्षभर हृदयात साठवून ठेवलेली प्रेमकवनं गात बसतं. कावळ्या चिमण्यांच्या गजबजाटावर अंतराळी जणू काही ते सूर तरंगतात. वसंतातल्या साऱ्या फुलांना शब्द असते तर ते कसे असते असं जर मला कोणी विचारलं तर मी बुलबुलाकडं बोट दाखवेन.
कोकिळाच्या शब्दात पुष्कळदा छाती फुटून जाते आहे की काय असं वाटणारी आर्तता भासते, पण बुलबुलाचा शब्द मात्र आनंदाने भरलेला, कणखर उल्हासाने दाटलेला, वासंतिक गंधसृष्टीचं प्रतिनिधिक मदन बाण तसंच नादविश्वाचं बुलबुलाचं आखूड वसंत संगीत, वसंत गीत. बुलबुलाच्या मागोमाग तांबट पक्षाचा टणत्कार हवेत घुमतो. भर दुपारी त्याला नुसती धार येते. वेडा राघू सुद्धा विचित्र आवाज करत कोलांट्या घेतो. फुलचुख्याच्या मधुर आनंदी आलापिका तर दिवसभर वाऱ्यावर वाहतच असतात. गोविंद पक्षी देखील याच महिन्यात अति करुणरम्य गीत गातात आणि पिसं फुलवून नाचतात. तपकिरी रंगाचे पिवळे पट्टे असणारे कांचन किंवा पिलक पक्षी याच दिवसात दर्शन देतात. कोकणातले लोक त्यांना रामबाण म्हणतात. सावरीचं झाड त्यांचं आवडतं. सूर्याच्या आगीत अक्षरशः भाजून निघालेला पण अंगावर फुलपाखरांप्रमाणे भरगच्च सौंदर्य चिन्ह, रूपाची, नादाची आणि सुगंधाची धारण करणारा चैत्रसखा वैशाख हा असा आहे. धन्यवाद.